इन्व्हॉल्व्ह व्हायचे.
नंतर तुमच्या सगळ्या कविता शेतकरी संघटनेमध्ये म्हणजे बऱ्याच जणांनी बऱ्याच कविता म्हणत राहिले आणि बऱ्याच घेतल्या.
बरोबर आहे. वेगवेगळ्या आंदोलनामध्ये कविता म्हटल्या. परभणीच्या रौप्य महोत्सवी अधिवेशनामध्ये स्लोगन म्हणून माझी कविता स्वीकारली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या काळामध्ये माझी कविता आधी जी होती ती शेती, माती, निसर्ग आणि शेती संस्कृती याच्या भोवतीच होती. शेतकऱ्यांचे प्रश्न मी मांडत नव्हतो माझ्या कवितेत. पहिला जो कविता संग्रह पीक पाणी, त्याच्यात शेतकऱ्यांचे प्रश्न नाही आहेत. पण Sharad joshi आणि शेतकरी चळवळ भेटल्यानंतर आणि पाहिल्यानंतर माझ्या कवितेमध्ये परिवर्तन झालं. आणि सूत्रसंचालन करणाऱ्या आमच्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये संयत विद्रोह ज्याला म्हणतो आपण, तो विद्रोह आला, शेतकऱ्यांचे प्रश्न आले. आणि मग Sharad जोशींना कधी कधी वाटलं की सर इंद्रजित हे याच्यावर जरा आम्हाला काहीतरी चांगलं द्या लिहून, तर असंही कधी कधी मी लिहिलेलं आहे.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नयेत म्हणून मला म्हणाले साहेब की इंद्रजित तुम्ही काहीतरी ताकदवान शब्द द्या, शेतकरी आत्महत्या करतायत. म्हणून मी एक अभंग लिहून दिला होता. तो अभंग आता मला पाठ नाही, पण ते आत्महत्या करणार नाहीत अशी प्रतिज्ञा असल्यासारखा तो अभंग होता. आणि संध्याकाळी सगळे शेतकरी गावातले जमून पारावर प्रार्थनेसारखा हा अभंग म्हणायचे. पण Sharad joshi म्हणाले की याचा फारसा इंद्रजित प्रभाव दिसत नाहीये लोकांवर, असा फोर्सफुल काहीतरी शब्द द्या. आणि मग तेव्हा ती प्रसिद्ध कविता लिहिली होती, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक.
पुढं.
<laughs> शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात इक, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात इक, घेऊ नको फाशी बाबा खाऊ नको इख, आता लढायला शिक, माग माग नको पुढं सरायला शिक, माग माग नको पुढं सरायला शिक, आत्महत्या नको हत्या करायला शिक, बाबा लढायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, कोट्यावधी कर्ज घेती दलालांची पोरं, बुडविती त्याचा कधी करीती ना घोर, बाबा बुडवायला शिक, शिक बाबा शिक, बुडवायला शिक, घेतलेली कर्ज सारी बुडवायला शिक, बाबा लढायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहान. Mahatma फुलेंनी 175 वर्षापूर्वी शेतकऱ्यांचा आसूडमध्ये इंग्रज सरकारसाठी हा शब्द वापरला होता. पण तेव्हापासून किती सरकारं आली, इंग्रज गेले, पक्ष आले, पण तो शब्द जशाला तसा मला वापरावा लागला. उंटाहून शेळ्या हाकी सरकार शहान, उंटहून शेळ्या हाकी सरकार शहान, त्याच्यामुळं जीव तुझा पडला गहाण, बाबा पाडायला शिक, शिक बाबा शिक, पाडायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक, बाबा लढायला शिक, शिक शिक.
लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. जातील हे दिस आणि होईलही ठीक, जातील हे दिस आणि होईलही ठीक, उद्या तुझ्या शेतामध्ये उधाणेल पीक, बाबा जगायला शिक, शिक बाबा शिक, जगायला शिक, मरू नको बाबा आता मारायला शिक, घेतलेली कर्ज बुडवायला शिक, निवडून दिलं त्याला पाडायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक.
वा.
ही कविता मग संघटनेनं प्रचंड उचलली आणि रौप्य महोत्सवी अधिवेशनामध्ये स्लोगन म्हणून त्यांनी ती स्वीकारली. पहिल्यांदा ही कविता मी म्हटली ती सांगलीच्या अधिवेशनात, मी जे तुम्हाला सांगितलं त्या अधिवेशनामध्ये Sadabhau khot आणि Raju shetti नेमके संघटनेत आलेले तरुण, महाविद्यालय संपलेली मुलं होती आणि रघुनाथ दादा पश्चिम Maharashtra त पहिल्यांदा धडक मारली त्या अधिवेशनापासून Shetkari sanghatana नं. तर त्यावेळेस Sharad जोशींनी मला बोलवलं होतं आणि ही कविता म्हणून दाखवा असं म्हणाले होते. तर त्या भाषणाच्या आधी, त्यांच्या भाषणाच्या मुख्य भाषणाच्या आधी मी ती कविता म्हणून दाखवली.